एकत्र या डोंबिवली पश्चिमेत ठाकरेबंधूंनी शिवसेनेसाठी लावले बॅनर महाराष्ट्रासाठी लवकरच दोन्ही ठाकरे बंधू एकत्र यावे डोंबिवली पश्चिम कट्टर स शिवसैनिकांनी लावलेले बॅनर महाराष्ट्रातील जनता ठाकरे बंधू एकत्र येण्याची आतुरतेनं वाट बघत आहे तुम्ही एकत्र याल तो दिवस महाराष्ट्रासाठी दिवाळी दसऱ्यापेक्षा मोठा असेल दोघांना एकत्र आलंच पाहिजे ही काळाची गरज आहे मराठी माणसासाठी मुंबईसाठी महाराष्ट्रासाठी व महाराष्ट्रात चाललेल्या गचाळ व नीच गलिच्छ राजकारणासाठी नुसत्या बात बातमीनं बघा सर्वसामान्यातल्या सामान्य माणसाला किती आनंद झालाय आणि जेव्हा हे सत्यात उतरेल तेव्हा तर काय होईल हा विचार करा फक्त महाराष्ट्रासाठी लवकरच दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावे अशा आशयाचे बॅनर लावले आहेत सदर बॅनर लक्ष वेधून घेत आहेत मराठी माणसाची मुंबईसाठीची महाराष्ट्राच्या हितासाठीची ठाकरे बंधूंनी एकत्र यावे ही भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे ही माहिती राहुल चौधरी उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्याकडून प्राप्त हा जय महाराष्ट्र माझं नाव राहुल चौधरी कसं आहे आम्ही तिघांनी आम्ही तिघांनी जे घडामोडी चालू आहेत आता सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणि तुम्ही सर्वांनी आता बघितलंच आहे राज आम्चे, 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 आम्चे आम्चे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे साहेबांचं एकत्र मनोमिलन होण्याचं चालू आहे तर आमच्या सगळ्यांची इच्छा आहे आमची आमची प आमची म्हणजे आमच्या पक्षाची नाही तर मनसेच्या पदाधिकारी असो किंवा कुठलाही सामान्य नागरिक असो सगळ्यांना महाराष्ट्रात सगळ्या सामान्य नागरिकांची एकच इच्छा आहे की दोन्ही ठाकरे बंधूंनी दोघांनी एकत्र यावं आणि हीच एक वेळ आहे याच्यानंतर ही परत वेळ येणार नाही कारण आज जे काय गलिच्छ व राजकारण आपण सगळे बघतोय नुसतं महाराष्ट्रात नाही मुंबईत नाही तर पूर्ण देशभर चाललंय पण महाराष्ट्र हे रोखलं जाऊ शकतं आणि याच्या आधी पण आपण पाहिलेलं आहे की कुठेही काय झालं तर त्याची सुरुवात जी बदल बदलणे बदलायची सुरुवात असते ती महाराष्ट्र मुंबईतूनच होते तर आम्हाला तर इच्छाच आहे की लवकरात लवकर निर्णय व्हावा आणि दोघांनी एकत्र येऊन मराठी माणसासाठी काहीतरी करावं ठाकरे शिवसेनेकडनं असं काही नाहीये आता आम्ही तरी डोंबिलीमधल्या जेवढ्या पदाधिकाऱ्यांशी बोललो किंवा मुंबईतल्या पदाधिकाऱ्यांशी आमच्या मित्रपरिवाराशी यांच्याशी काय आमचा संपर्क झाला इव्हन गावाच्या साईडला पण कोकणात कोल्हापूर किंवा जळगाव साईडला तर तिथेही आमचं काही असं बोलणं चालणं झालं त्याच्यावर तरी लोकांचं हेच म्हणणं आहे की पक्ष राहिला बाजूला सध्या आपल्याला गरज आहे मराठी लोकांसाठी लढायची आणि मराठी लोकांना जपायची तर यासाठी दोघं बंधूंनी एकत्र हे सगळ्यांना मान्य आहे या बदलातून या बदलातून नेमकं अपेक्षित बदला आहे की एक चांगली बांधणी होईल जसं आमचे जिल्हा प्रमुख दीपकजी मात्र कालच बोलले की दोन्ही पक्ष जर एकत्र आले तर एक चांगली बांधणी करता येईल दोन खंबीर नेतृत्व एकत्र आले तर त्यामुळे मोठा परिणाम होईल ज्या म्हणजे आपल्या आमदारांची संख्याही वाढेल नगरसेवकांची संख्याही वाढेल आणि खासदारांची पण वाढेल